मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो रेणावी येथे एक एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे. तर आता मित्रांनो गट सर्व संपन्न जातात, आपला सीमेचा थरार बघायला भेटतोय. आज मित्रांनो विठ्ठलाचा तेजा आणि डिस्को VS शंकर आणि बादल हे टॉपची लढत झाली. नक्की कोण झालं फायनलला पात्र? कारण की विठ्ठलाचा तेजा आणि डिस्को आज क- तास क्रमांक सात वर नव्हती, सेमी क्रमांक पाच वर होती. सेमी क्रमांक पाच मध्ये आज आपल्याला पैठण दिसला विठ्ठलाचा तेजा आणि पब्लिकनीच होती मित्रांनो. सेमी क्रमांक सात मध्येच होती गाडी, पब्लिकनीच गाडी होती विठ्ठलाचा तेजा आणि डिस्कोची. नक्की काय झालं? दोन गाड्यात काटाकी लढत झाली, कोणी घेतला निकाल, कोण झालं फायनलला पात्र? तर अतिशय सुंदर गाड्या पाहिल्या बरं का दोन्ही पण. विठ्ठलचा तेजा पण टॉपमध्ये पळाला, पण निकाल घेतला ती म्हणजेच मित्रांनो शंकर आणि बादल ह्या जोडीने निकाल घेतला आणि ही जोडी फायनलसाठी पात्र झाली. आणि त्या ड्रायव्हर होते वाटते, भैया काहीतरी होते, ड्रायव्हर होते, त्यांनी पण अतिशय गाडी सुंदर हाणली बरं का. त्या पण त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि विठ्ठलचा तेजा आणि डिस्को काय पाहिलं पब्लिकनी मित्रांनो, पब्लिकनी थोडक्यात मित्रांनो वाचलं थोडक्यात म्हणजे मित्रांनो फायनलचा पात्र झालीच असते फायनलला, पण थोडक्यात मित्रांनो मार खाल्ला, थोडाच मार खाल्ला आपल्या तेजानी आणि डिस्कोनी. काय हरकत नाही. गेल्या मैदानमध्ये तुम्हाला माहिती आहे, ढवळे मैदानमध्ये एक नंबर केला तेजानी आणि आज गाडी दोन नंबरला उतरली, क्वार्टर फायनलला पात्र राहिली, पण अंगावर मात्र गुलाल पडला. हेच मित्रांनो गुलाल पडल्यावर तुम्हाला माहिती आहे गुलाल महत्वाचा आहे, दुसरं काय आहे मित्रांनो, पैसे काय महत्वाचं नाही, पण गुलाल पडलाच. क्वार्टर फायनलला पात्र झाली आपल्या विठ्ठलाचा तेज आणि डिस्को. अतिशय सुंदर गाडी पाहिली बरं का, पब्लिकनी गाडी पाहिली, पब्लिकनी आतून तर मधून तर असते ना गाडीमधून, तर नक्कीच अशा गाडीनी फायनलसाठी पात्र झाली असते नक्कीच. पण जाऊ दे मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्र आहे, तुम्हाला माहिती आहे हार जीत असतेच, पण अतिशय सुंदर गाडी पाहिली बरं का विठ्ठलाचा तेज आणि डिस्को. पण निकाल घेतला तो म्हणजे बादल आणि शंकरनी, ती पण दोन्ही पण अतिशय सुंदर पाहिली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी ती मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. तर त्या पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण की चांगली पाहिली गाडी. तर आजचा व्हिडिओ होता आणि विठ्ठलाचा तेजा आणि डिस्को क्वार्टर फायनलला पात्र झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. जय महाराष्ट्र, जय शिवराय.